नमस्कार मंडळी, हिंदकेसरी सर्जा आणि हिंदकेसरी रक्षा ही हिंदकेसरी जोडी मायणी येथे चालू असणाऱ्या ओपन bailgada sharyat मैदानामध्ये पळालेली आहे. त्याचा निकाल काय देण्यात आला आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं यूट्यूब चॅनल bailgadasharyat नादघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूयात. मंडळी, मायणी या ठिकाणी चालू असलेल्या ओपन bailgada sharyat मैदानामध्ये गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक तीनवरती हिंदकेसरी सर्जा आणि हिंदकेसरी लक्ष्या ही जोडी मित्रांनो या गट क्रमांक वीसमध्ये पळालेली आहे. अतिशय धक्कादायक असा निकाल मित्रांनो या गटामध्ये लागलेला आहे. त्या ठिकाणी काय झालं आहे मित्रांनो, सुट्टीपासूनच सुंदर अशी गाडी पळत होती. त्याचबरोबर तास क्रमांक सहावरती विसापूरकरांच्या गुरुची देखील गाडी मित्रांनो पळत होती. ही ही गाडी गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक सहामध्ये होती. सुंदर अशी लढत दोन्ही गाड्यांमध्ये झाल्याने मित्रांनो शेवटपर्यंत दोन्ही गाड्यांमध्ये टाकाटाकी चालू होती. अतिशय निकालाच्या रेषेवरती गुरुने मित्रांनो निकाल घेतलेला आहे आणि सर्जा आणि लक्ष्या ह्या गाडीचा मित्रांनो गटाला हार झालेली आहे. सुंदर अशी गाडी गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक सहावरती गुरुची मित्रांनो पळाली. लक्ष्या आणि सर्जापेक्षा ती गाडी मित्रांनो सुंदर अशी पळाली आणि सेमीफायनलसाठी मानकरी झाली. असो मित्रांनो, हारजीत होत राहते. सर्जा लक्ष्याची पुढील मैदानामध्ये नक्कीच कमबॅक जबरदस्त केअर. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या यूट्यूब चॅनल bailgadasharyat नादघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.